फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. काय श्रोते हो, आपण आपल्या आयुष्यातील सर्वांग सुंदर वेळ कोणती असे सांगायचे झाले तर उत्तर एकच असेल ना, बालपण. बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. हो श्रोते हो, बालवयातील संस्कार जे देतात आपल्या जीवनाला आकार आणि ठरतात आपल्या सुंदर आयुष्याचा आधार. आज आपण किलबिल या बालमित्रांच्या कार्यक्रमात ज्या बालमित्रांना भेटणार आहोत ते सर्व 3 ते 6 या वयोगटातील विद्यार्थी आहेत. चला तर या बच्चा कंपनीची ही किलबिल, त्यांचे अनमोल बोल आत्ता ऐकूया.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपले खजगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्ञानी असो की अज्ञान, गती एक आहे जाण. मृत्यू लाव चुकवी कोणी, थोर असो अथवा सान. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर.
प्रसारित करीत आहोत किलबिल या बालमित्रांच्या कार्यक्रमाअंतर्गत वंडर किड्स प्री स्कूल, आरोग्य नगर, कौलखेड रोड, अकोला यांनी सादर केलेला कार्यक्रम. कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत सूरज गोळे, निर्मिती सहाय्य विकास पल्हाड़े यांचं आणि ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार, मी Swati Tushar Kasle, centre head, Wonder Kids Preschool. पहाट बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत स्वयंचलित वंडर किड्स प्रीस्कूल गेल्या 8 वर्षापासून अकोला नगरीत कार्यरत आहे. आपल्या स्कूलचे विशेष म्हणजे युनिक कन्सेप्ट, पर्सनल अटेन्शन आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आमची संपूर्ण टीम कार्यरत असते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमचे सर्व लिटिल वंडर्स सकाळच्या स्कूल असेंब्लीमधील सामूहिक प्रार्थना सादर करतील. चला मुलांनो, विद्येची देवता सरस्वती माता यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण कोणती प्रार्थना म्हणतो?
या कुंडेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवै सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाम् आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीमभयदां जाड्यान्धकारापहा। हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा.
आपल्या लहान मुलांवर शैक्षणिक सोबतच भारतीय संस्कृतीचे संस्कार आणि त्यांचे उच्चार स्पष्ट व्हावेत यासाठी स्कूलमध्ये काही श्लोक शिकवले आहेत. ते आता आमची चिमुकले सादर करतील. शुभ कार्याची सुरुवात ज्यांच्या नावाने होते असे आपले लाडके दैवत गणपती बाप्पा यांच्यासाठी कोणता श्लोक म्हणायचा यशिता, सांग बरं.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आता रियांश बेटा, तू सांग, सकाळी उठल्यावर आपण सर्वप्रथम आपल्या हातांचे दर्शन घेऊन कोणता श्लोक म्हणायचा असतो?
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम.
आपल्या गुरूंचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावा म्हणून कोणता मंत्र म्हणायचा असतो स्पंदन बेटा?
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तू सांग बेटा, विद्यारंभ संस्काराच्या वेळी शारदा मातेला प्रसन्न करण्यासाठी कोणता श्लोक म्हणायचा असतो?
नमस्ते शारदा देवी वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभ करिष्यामि प्रसन्न भव सर्वदा.
भगवान श्रीकृष्णासाठीही आपण एक मंत्र शिकलो आहे, तो कोणता आहे बरं रसिका?
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
सार्थक, चल तू सांगायचे आता. अन्न ग्रहण करतेवेळी म्हणजे स्कूल आणि घरी पण जेवणाआधी हात जोडून कोणता श्लोक म्हणायचा असतो?
अन्नदानं परं दानं विद्यादानं मता परम अन्नेन क्षणिका तृप्ती यावत् जीवच्च विद्यया.
नंतर सांचिका बेटा, तू सांग, वेदांची माता गायत्री माता यांच्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा असतो?
ओम भूर्भुवस्वः तस्य वितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
गणपती बाप्पा यांच्या माता पार्वती देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा? त्रिवंश सांग बेटा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आता आपला छोटा वल्लभ सांगणार, संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यावर हात जोडून कोणता श्लोक म्हणायचा?
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते.
शुभं करोति कल्याणम्, आरोग्यं धनसंपदा, शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोऽस्तु ते. दिव्या दिव्या रे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा तेवे देवापाशी, उजेड पडे विष्णुपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान शांती लाभू दे.
नवरात्रीच्या 9 दिवसांत आपण महिषासुरमर्दिनी स्तोत्र शिकलो. आपण आता सर्वांनी मिळून म्हणूया महिषासुरमर्दिनी स्तोत्र.
ऐगिनी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द शिरोधिनि वासिनि विश्वविलासिनि विश्वमुदे भगवति हेशिति कण्ठकटुम्बिनि भूरि कटुम्बिनि भूरि कदे। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुधे। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखवर्षिणि हर्षनदे त्रिभुवनपोषिणि शङ्करकोशिनि त्रिविषमोषिणि दोषनते धनुजनि होषिणि विधिसुतदोषिणि दुर्मरशोषिणि सिन्धुसदे। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुधे। पुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्धरवर्षिणि हर्षनदे त्रिभुवनपोषिणि शङ्करपोषिणि त्रिविषोषिणि दोषनदे धनुजनि होषिणि दिकिसुतदोषिणि दुर्वरशोषिणि सिन्धुसदे। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुधे.
यानंतर नर्सरी क्लासचे चिमुकले एक बालगीत सादर करतील, करंगळी मरंगळी.
करंगळी मरंगळी मधला बोचा फेकडी, करंगळी मरंगळी मधला बोचा फेकडी. तर हात मराठ मंगट कोपर खांदा गरानी हनुवटी. तर हात मराठ मंगट कोपर खांदा गरानी हनुवटी. करंगडी मरंगडी मधला बोचा फेकडी, करंगडी मरंगडी मधला बोचा फेकडी. भाताच्या बोडक वासाचं नडक काच्याच्या डब्या डोळ्यात उभ्या. भाताच्या बोडक वासाचं नडक काच्याच्या डब्या डोळ्यात उभ्या. करंगडी मरंगडी मधला बोचा फेकडी, करंगडी मरंगडी मधला बोचा फेकडी. आबाळ येऊन देवाजीच्या पाठ, देवाजीच्या पाठ छेमल्यांच्या किलबिला. आबाळ येऊन देवाजीच्या पाठ, देवाजीच्या.
चिमण्यांच्या किलबिला, करंगडी मरंगडी मधला बोरच्या फेकडी, करंगडी मरंगडी मधला बोरच्या फेकडी.
या मराठी बालगीतानंतर एक हिंदी बालगीत, कितना सुंदर कितना प्यारा.
कितना सुंदर कितना प्यारा, मेरा घर है सबसे प्यारा. धूप ठंडी से मुझे बचाता, वर्षा को भी दूर भगाता. मिलजुल कर हम सब रहते हैं, कभी ना झगड़ा हम करते हैं. स्वर्ग से सुंदर मेरा घर, फिर क्यों जाए इधर उधर.
यानंतर स्वतःवर पूर्ण विश्वास असल्याने कठीण कठीण प्रसंगातही यश मिळू शकते याची प्रचिती देण्याकरिता UKG क्लासची मनस्वी इंग्लिश सॉन्ग सादर करणार आहे, We shall overcome.
We shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We will walk hand in hand, we will walk hand in hand, we will walk hand in hand someday.
We shall overcome, we shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday. We shall overcome, we shall overcome, we shall overcome someday. Oh, deep in my heart, I do believe we shall overcome someday.
संपूर्ण वर्षभरातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी आहे 5 दिवसांची. या प्रत्येकांचे वेगवेगळे असे महत्त्व आहे. याची गोड चर्चा आता ऐकूया रियांश, गुंजन, ओम, वरद, सार्थक, सांचिका या आपल्या चिमुकल्यांकडून.
Hello friends, welcome to today's program. My name is Riyansh. I am student of Wonder Kids Preschool. Happy Diwali friend. तुम्हा सगळ्यांना दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा आहे. दिवाळीतील दिवसांचे महत्त्व माहीत करून घेणार आहोत. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण. दिवाळी का बरं साजरी केली जाते, त्यामागे कथा आहे, ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. प्रभू श्री रामचंद्र 14 वर्षाचा वनवास संपून अयोध्येमध्ये आले. त्यांच्या स्वागतासाठी सगळ्या लोकांनी त्यांच्या राज्याला दिव्यांनी सजवले आणि घराघरात चांगले पदार्थ बनविले आणि त्यांचे स्वागत केले. दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारस. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे गाय वासराची पूजा केली जाते. अजून त्यांना बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जाते. आता तुम्हाला वसुबारसची माहिती झाली असेल का मित्रांनो? तर गुंजना, तर तू सांग बरं, धनत्रयोदशीचा दिवस का बरं साजरी केला जातो?
हो रियांश, आता मी धनतेरसच्या दिवशी का साजरी करता हे सांगते. तर मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी धनसंपत्तीची पूजा करता, सोने चांदी नवीन वाहन खरेदी करता, तसे लक्ष्मी कुबेराची पूजा करता. तर ओम, तू सांग ना, नरक चतुर्दशी का साजरी करता?
हो गुंजन, मी सांगतो ना, नरक चतुर्दशी का साजरी करतात? असे म्हणतात की श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अभ्यंगी स्नान केला जातो. आता बरं तू सांग बरं, पुढचा दिवस लक्ष्मीपूजनाचा तो कसा साजरा केला जातो?
अरे, हाच तर तो दिवस. या दिवशी आपण सगळीकडे दिवे लावत असतो, अजून दिवाळी साजरा करत असतो. याच दिवशी संपत्ती आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीचं पूजन करत असतो. सुख आणि समृद्धी मिळावी म्हणून आपण देवीची प्रार्थना करत असतो. याच दिवशी प्रभू श्रीरामांचा वनवास संपून ते अयोध्येला परत आले होते. त्यांच्या स्वागतासाठी आपण सगळीकडे दिवे लावतो, अजून दिवाळी साजरा करतो.
नमस्कार, my name is Sarthak Lokhande. आज मी तुम्हाला काहीतरी सांगत आहे. आजचा दिवस पाडवा. आजच्या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. श्रीकृष्णाने गोवर्धन करंगडीवर गोवर्धन पर्वत उचलून प्रजेचे रक्षण केले होते. तसेच आज प्रत्येक पत्नी आपल्या पतीचे औक्षण करून दीर्घायुष्य व्हावं अशी प्रार्थना करते.
हाच माझ्या आवडीचा दिवस भाऊबीज. या दिवशी बहीण भावाला अभंग स्नान घालते. या दिवशी अक्षवण करून गोड खायला घालते. भाऊ बहिणीला छान छान गिफ्ट देतो. हाच तो माझ्या आवडीचा दिवस भाऊबीजीचा.
चंद्राचा कंदील घरोघरी, चांदण्यांचे तोरण दारावरी, क्षितिजांचे रंग रांगोळीवरी, दिवाळीचे स्वागत घरोघरी. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभ दीपावली. अशा प्रकारे आपण आपल्या चिमुकल्यांकडून दिवाळी विशेष माहिती ऐक. आता दिवाळी म्हटले तर फटाके. फटाके तर फोडायला सर्वांनाच आवडते, पण या फटाक्यांच्या आवाजाने, धुराने आपल्या लहानग्यांना, आजी आजोबांना त्रास होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला निसर्ग संवर्धन कशी साजरी करायची प्रदूषणमुक्त दीपावली, हे आपण ऐकूया आता रसिकाकडून.
मित्रों, मैंने आज हमारी स्कूल पाठशाला में संकल्प लिया कि हम अब प्रदूषण मुक्त दीपावली बनाएंगे. दीपावली यह दियों का त्योहार है, किंतु हम उसमें अति आवाज वाले पटाखे जलाकर हमारे पर्यावरण को हानि पहुंचाते हैं. इसलिए आज हमने हमारे स्कूल में शपथ ली, जिसमें कि हम हमारे वायु और ध्वनि को दूषित होने से बचाएंगे, ताकि हमारा स्वास्थ्य और पर्यावरण दोनों ही अच्छा रहे. और हम हमारे घर की सजावट फूल और पत्तियों के बंधन से ही सजाएंगे, रंगोली और मिट्टी के बने दिए को ही जलाएंगे और हमारे मित्रों के साथ इस दीपावली को आदर्श रखें. Thank you. Happy Diwali.
खूप छान रसिका, तू सांगितल्याप्रमाणे यावर्षीच नव्हे तर प्रत्येक वर्षी आपण अशीच प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या अनेक स्वराज्य लढाईची साक्षी असलेली ही महाराष्ट्र भूमी, या भूमीच्या गौरव गीताने आपण या कार्यक्रमाची सांगता करूया. महाराष्ट्र गीत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती वरदा कृष्ण कोरडा हतरा गोदावरी, आ
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आकाशवाणी केंद्र अकोला अंतर्गत किलबिल या कार्यक्रमासाठी आम्हाला निमंत्रित करून आमच्या मुलांना त्यांची कला सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी संपूर्ण वंडर किड्स टीमतर्फे आपले आभार मानते. खूप खूप धन्यवाद. शुभ दीपावली.
FM 102.4 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे अकोला केंद्र आहे. श्रोतेहो, आत्ताच आपण किलबिल या कार्यक्रमाअंतर्गत वंडर किड्स प्री स्कूल, आरोग्यनगर, कौलखेड रोड, अकोला यांनी सादर केलेला कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. निर्मिती सहाय्य दिलं होतं विकास पल्हाड़े यांनी आणि ही आकाशवाणी अकोला केंद्राची निर्मिती होती.